नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, अतिशय सुंदर अशी जाळीची वीण आहे ही. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत आणि ही चार ओळींचीच वीण आहे. ही वीण घालताना पहिला टाका आणि शेवटचा टाका हा एजिंगचा असणार आहे. एजिंगचे टाके ही वीण विणताना घालायचे आहेत. पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर आत धागा घ्यायचा, दोनचा एक सुलटप्रमाणे करायचा आहे. हेच रिपिटेशन शेवटचा एजिंगचा टाका उरेपर्यंत करायचा आहे. आत धागा घ्यायचा, दोनचा एक, पुन्हा आत धागा घ्यायचा, दोनचा एक, आत धागा घ्यायचा, दोनचा एक, शेवटी आत धागा घ्यायचा, दोनचा एक, शेवटचा टाका एजिंगचा आहे. याप्रमाणे हे दोन टाक्यांचं रिपिटेशन झालं. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला. दुसरी ओळ अगदी सोपी आहे. पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर मधले सगळे टाके उलट विणायचे आहेत. दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच असणार आहे. शेवटचा टाका एजिंगचा. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर पहिल्यांदा दोनचा एक करायचा, आत धागा घ्यायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. दोनचा एक, आत धागा घ्यायचा, शेवटी पण दोनचा एक, आत धागा घ्यायचा. शेवटचा टाका जो आहे तो एजिंगचा आहे. याप्रमाणे तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ, पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर मधले सगळे टाके हे उलट विणायचे आहेत. चौथी आणि दुसरी ओळ ही एकसारखीच विणायची आहे.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. याप्रमाणे चौथी ओळ पूर्ण झाली. खूप सुंदर दिसते ही वीण आणि अगदी कमी वेळात विणली जाते. त्याचप्रमाणे विणायला पण खूप सोपी आहे. ह्या चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. या चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्यानंतर इतकी सुंदर अशी ही वीण दिसते. ही वीण तुम्ही लेडीज स्वेटर्स, बेबीजचे स्वेटर, शाल, त्याचप्रमाणे आता ही वॉटर बॉटल आपण विणत आहोत त्याच्यासाठी वगैरे अशा सुद्धा प्रोजेक्टसाठी वापरू शकता. खूप फास्ट ही विणली जाते. लक्षात ठेवाल तर एकदम सोपी आहे. आणखीन ही 3D दिसते वीण, विणल्यावर याचा इफेक्ट खूप सुंदर दिसतो. डिझायनर स्वेटरसाठी याचा उपयोग करू शकता. अगदी सहज सोपी अशी विणली जाणारी ही वीण आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.